नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संदीप चौधरी आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाच्या मुद्द्यावर चर्चा करणार आहोत. तो मुद्दा म्हणजेच Magel tyala saur krushi pump योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांचे अर्ज अप्रुव्हल नंतर वेंडर सिलेक्शन झालेले असते व वेंडर सिलेक्शन नंतर ज्या शेतकऱ्यांचा सर्वे होऊन त्यांना वर्क ऑर्डर निघलेले असते व या ज्या काही वर्क ऑर्डरवरती शेतकऱ्याला इन्स्टॉलेशनची अंतिम तारीख दिलेली असते, या ही तारीख उलटूनही जर शेतकऱ्याचे इन्स्टॉलेशन झाले नाही किंवा त्याला सोलार पंप मिळाला नाही तर शेतकऱ्याने काय करावे किंवा जसे काय आपल्याला आधीपासून सांगण्यात आलेले आहे किंवा या योजनेमध्ये जे काही नियम घालून देण्यात आलेले आहे की 2 महिन्याच्या आत 60 दिवसाच्या आत जर वर्क ऑर्डर निघाल्यानंतर कंपनीने सोलार पंप इन्स्टॉल केला नाही तर 60 दिवसानंतर या शेतकऱ्याला कंपनी बदलता येईल. तर शेतकऱ्याने काय करावे व कशी कंपनी बदलावी, सध्या तरी काय पर्याय शेतकऱ्यापुढे आहेत याची सविस्तर अशी चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. त्यामुळे स्किप न करता व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा व शेवटी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वच जाणता की Magel tyala saur krushi pump योजनेमध्ये जे काही सध्या सावळा गोंधळ चालू आहे याच्यामुळे सध्या शेतकरी एकदम व्यथित आहेत. कारण सुरुवातीपासूनच या योजनेमध्ये वेगवेगळे वेगवेगळे प्रॉब्लेम्स शेतकऱ्याला फेस करावे लागत आहे. शेतकऱ्यापुढे वेगवेगळे वेगवेगळे प्रॉब्लेम निर्माण होत आहेत. आता सुरुवातीला यामध्ये बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांनी 2-2 3-3 महिने भरणा करून त्या शेतकऱ्याला मंजुरी मिळत नव्हती. नंतर मंजुरी मिळाल्यानंतर त्या शेतकऱ्याला वेंडर सिलेक्शन करायसाठी कंपन्या लिस्टमध्ये येत नव्हत्या. कंपन्या लिस्टमध्ये आल्या, सुरुवातीच्या कंपन्या आल्या, कोटा संपल्यानंतर काही कंपन्या लिस्टला टिकणार. अजून सध्या या लिस्टमध्ये कंपन्या सलग टिकत नाहीत, एक दिवसासाठी तासाभरासाठी येतात जातात. त्यानंतर जो काय प्रॉब्लेम आहे सिलेक्शन झाल्यानंतर तर शेतकऱ्याला सर्वेचे जे काय आहेत बरेच सारे प्रॉब्लेम्स आले. कारण शेतकऱ्याला माहीत नसते की कुणाला फोन लावावा, कुणावर कोण सर्वे करून घ्यावा. बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचे फोन येतात की लाईनमन कधीही स्वतःहून शेतकऱ्याला फोन करत नाहीत की तुमचं सर्वेला नाव आलं व आम्ही सर्वेला येणार आहोत. अशा बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांच्या अडचणी आहेत. आणि त्यानंतर जे काही सर्वे झालेले होते यामध्ये देखील बरेच सारे सर्वे हे रिजेक्ट झाल्यामुळे देखील शेतकऱ्याला बऱ्याच सारा प्रॉब्लेम फेस करावा लागलेला होता व ज्याचे सर्वे रिजेक्ट जरी झाले नसेल त्या शेतकऱ्याला देखील अप्रुव्हलसाठी खूप वेळ वाट पाहावी लागत होती. यामध्ये जे काही काही जिल्हे असतील, जर बीड जिल्ह्यासारखा जिल्हा जर असेल तर या जिल्ह्यामधील शेतकऱ्याला तर 3-4 महिने अप्रुव्हलसाठी वाट बघावी लागत होती, कारण अदर जिल्ह्यामधून इन्स्टॉलेशन जेव्हा सुरू झाले तेव्हा इथं बीड जिल्ह्यामध्ये कुठं सर्वे अप्रुव्हल होऊन वर्क ऑर्डर निघायला सुरुवात झाली. अशा प्रकारचे जे काही अनेक प्रॉब्लेम या योजनेमध्ये शेतकऱ्याला फेस करावे लागले. तर त्याच्यानंतर जे काही आपल्याला असे माहीत आहे की या योजनेमध्ये एक नियम घालून दिलेला आहे की वर्क ऑर्डर निघाल्यानंतर जर कंपनीने शेतकऱ्याला 60 दिवसाच्या आतमध्ये पंप इन्स्टॉल करून दिला नाही तर शेतकऱ्याला कंपनी बदलता येते. हा जो काही आपल्याला माहीत असलेला नियम आहे किंवा याची जी काय आपल्याला माहिती मिळालेली आहे. आता या माहितीनुसार जर आपण वेबसाईटवरती गेलं तर बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचे शेतकरी मित्रांनो कॉल मला आले की आम्हाला वर्क ऑर्डर निघून 60 दिवस उलटून गेले, परंतु अजूनही आमचं इन्स्टॉलेशन झालं नाही. कंपनीला फोन केला असता कंपनीचा जो काही वेंडर आहे त्या वेंडर करून सांगण्यात येते की आम्ही सरकारकडून आमची डेट एक्सटेंड करून घेतलेली आहे, म्हणजेच वाढवून घेतलेली आहे. पण जरी कंपनीने डेट वाढवून घेतलेली असली तर त्याचे अपडेट शेतकऱ्याला कोण देणार, कारण वेबसाईटवरती याचे कोणतेही अपडेट त्या शेतकऱ्याला मिळालेले नाही किंवा वेंडरकडून भूलथापा शेतकऱ्याला दिल्या जातात का, हा देखील एक प्रश्न इथे निर्माण होतो. आता त्यानंतर शेतकरी मित्रांनो अशा जे काही अडथळे आलेत त्या शेतकऱ्याचं असं म्हणणं होतं की 60 दिवस उलटून गेले, आता मला कंपनी जर चेंज करायची तर मी कंपनी कशी चेंज करायची? सरकारचं तर म्हणणं आहे 60 दिवसाच्या आत पंप बसवला नाही तर कंपनी बदलता येणार, परंतु अद्याप या वेबसाईटवरती कुठल्याही असल्या प्रकारचे ऑप्शन नाही जेणेकरून शेतकऱ्याला कंपनी बदलता येईल. तर आता यासाठी करावे काय, शेतकऱ्याने कुठे पाठपुरावा करावा, शेतकऱ्याने काय करावे, यामुळे सध्या शेतकरी खूप त्रासलेला आहे. बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचा हाच प्रॉब्लेम झालेला आहे. 60 दिवस होऊन गेलेले आहेत वर्क ऑर्डर निघून, तरी देखील अद्याप या शेतकऱ्यांना पंप मिळालेला नाही, इन्स्टॉलेशन झालेले नाही. आता अशा शेतकऱ्यांना काय करावे, कारण या वेबसाईटवरती शेतकरी मित्रांनो सध्या कुठल्याही प्रकारचा ऑप्शन या शेतकऱ्यासाठी नाही. 60 दिवस उलटून गेले तरी या शेतकऱ्याला कंपनी चेंज करायचे ऑप्शन येत नाही. आता यांना राहिला प्रश्न की या तक्रारी सरकारपर्यंत या शेतकऱ्याच्या गेल्या पाहिजे, एवढाच राहतो. यामध्ये जे काही अपडेट्स अजून येतील ते कालांतराने येतीलच, कारण जोपर्यंत सरकारकडे ही जे काही शेतकऱ्याची व्यथा आहे ती नक्की जायला पाहिजे, त्यानंतरच शेतकऱ्यासाठी सरकार काहीतरी करू शकेल. आता शेतकरी मित्रांनो आपण देखील या जे काही शेतकरी आहेत ज्यांना हा प्रॉब्लेम फेस करावा लागत आहे त्यांच्यासाठी आपण देखील पाठपुरावा करणार आहोत. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांचा वर्क ऑर्डर निघून 60 दिवसाच्या वर झालेला आहे अशा शेतकऱ्यांनी खाली डिस्क्रिप्शनमध्ये एक नंबरला आपल्या कृषी संपदा याचा WhatsApp group जो आहे त्या ग्रुपवरती आपलं नाव व आपले जे काही वर्क ऑर्डर आहे हे आपल्याला त्या ग्रुपवरती टाकायचं आहे. आम्ही ते सर्व वर्क ऑर्डर कलेक्ट करून एक अर्ज करून संबंधित मंत्र्यांपर्यंत पाठपुरावा करण्याचा प्रयत्न करणार आहोत, जेणेकरून अशा शेतकऱ्याला याचा लाभ मिळेल, शेतकऱ्याला प्रॉब्लेम येणार नाहीत, शेतकऱ्याचे जे काही प्रॉब्लेम्स आहे हे आम्ही दूर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे ज्या काही शेतकऱ्यांना अशी अडचण आलेली आहे की वर्क ऑर्डर निघून 60 दिवस होऊन गेलेले आहेत तरीही अजून कंपनीने सोलार दिलेला नाही किंवा त्यांना कंपनी चेंज देखील करता येत नाही, अशा शेतकऱ्यांनी त्या WhatsApp ग्रुपवरती, आमच्या कृषी संपदाच्या WhatsApp ग्रुपवरती आपले नाव व आपले जे काही वर्क ऑर्डर आहे हे आम्हाला त्या ग्रुपवरती टाकावे. आम्ही नक्कीच तुम्हाला थोडीफार तर आमच्यापर्यंत होईल तेवढा पाठपुरावा आम्ही करण्याचा प्रयत्न करणार आहोत व जसा जसा आपण पाठपुरावा करणार आहोत तसा तसा अपडेट या शेतकऱ्यांना देखील देणार आहोत. आता शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. त्यासोबतच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व अशाच प्रकारच्या माहितीसाठी चॅनलला एकदा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.